मित्रांनो चिक्स, आणि चिक्स याच्या अगोदर काय तयारी करायला लागते तर ते आज बघूया. तर पहिल्यांदा आपल्याला करायला लागणार आहे ते चुना लावणे. आता चुना हा कुठल्या व्यक्तीला लावायचा नाही, तर हा या फ्लोअरला म्हणजे पोल्ट्रीत आपल्याला जो कोबा आहे त्याला चुना लावायला लागतो. आता बघूया हा चुना कसा लावतोय. तर यासाठी पाहिजे आपल्याला एक बॅलर मित्रांनो, दुसरं पाहिजे म्हणजे ते म्हणजे चुना, चुना पाहिजे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता मी आत्ता शेठ लोकांचे कपडे घातलेत आणि नाहीतर मी असतं हे काम जरा किचकट आहे, माझे कपडे खराब होऊ शकते ती प्रश्न कपड्यांचा आहे. त्यासाठी मी एक कामगाराला हाक मारतो, थांबा. हर्षद, ए हर्षद मित्रांनो, तो जरा त्याला मी बोलवलंय, तो येतोय. तोपर्यंत मी तुम्हाला सांगतो की आपल्याला जो कैचा चुना आहे, मी इथं कैचा चुना आणलाय, तो या पाण्यात भिजवून आपल्याला पाण्यात भिजून चांगला मिक्स करून मग ह्या फ्लोअरला लावायची, ठीक आहे. आला बघा जी, तुम्ही बोलावलं जी.
हो, चुना लावायचे.
हो माहिती की, तेच करायलो ना.
अरे हो हो, दमान दमान.
हां करतो या.
हां, चुन्याची बॅग फाड लवकर आणि ह्यात मिक्स कर. अजून लगा चुना वितायचे पाण्यानं. तुझं लका असलं कामांनी मी जरा मालक आहे मी, जरा नीट जरा आदर देत जा. रिस्पेक्ट नावाची काय गोष्ट असते का नसती? हां, मालक आहे मी. हां,
मालक होय तुम्ही. तीन महिन्याचा पगार थकवलाय ते काय, मागच्या तीन महिन्याचा पगार द्या. पैसे खाते नुसतं आलेलं म्हणतं या इज्जत पाहिजे. मग असंच बोलणार, जेव्हा पगार देत चाल तेव्हा रिस्पेक्ट घ्या. ती काय म्हणते तुमची ती रिस्पेक्ट, ते घ्या.
देतो की पैक पैका का मी काय ठेवतोय? हां, तर जाऊ दे मित्रांनो, ही जरा येड आहे. तीन महिन्याचा पगार थकल्यामुळे ही जरा येडागत करते. ह्यो काय मला सोडून जाणार नाही ह्या तीन महिन्याचा पगार घेतल्याशिवाय, म्हणून मी काय ह्याचा पगार देणार नाही. ही बघा, हा कळीचा चुना असा घ्यायचा आणि हा बऱ्यापैकी कठीण असतो. जसं आपण ह्यात पाणी टाकीन तसं हे वितायला लागतो मित्रांनो. निम्माच ह्यातला टाकणार आहे, कारण की पलीकडच्या दोन शेड आहेत माझी, पलीकडच्या शेडाला त्यातला अर्धा मी तिकडं लावायला नेणार आहे, म्हणून थोडासा टाकणार आहे ह्यात.
आता बघा चुना वितळायला लागलाय. असं एका थोड्या वेळानं आपण सगळा निम्मा बॅलर भरून चुना वितळायला ठेवणार आहे. आणि कामगारालाही असं हलवायला लावलं बघा. चा म्हणजे चांगलं ती खडं त्यात मिक्स होतेली. तुम्ही पण असं चांगलं मिक्स करत जावा. चुना चांगला मिक्स झाला की काय करायचं तुम्हाला सांगतो. आता घ्यायची पाईप आणि चांगला कोबा भिजवून घ्यायचा, म्हणजे ज्यानं काय करून चांगला पसरतो. जी चुना आपण आता ह्याच्यावर टाकणार आहे तो चांगला आपला पसरतो ह्याच्यावर, म्हणून भिजून घ्यायचं. ही बघा कामगार त्याच्या कपड्याची तेवढी काळजी चांगली घेते, वरती पाय दुमाडलं आणि पाणी चुना बालदीत त्याला बालदी दिली होती, त्या बालदीत आपला तो घेत होता आणि सगळा चुना घेऊन परत आता बघा काय करायचे तर तो असंही सगळीकडं पसरायचे, सगळीकडं असं ओतायचे. आणि लय काय अवघड नसतं हे काम, पण किचकट आहे. काय कपडे खराब होते ती, हात निघत नाही ती, चार चार दिवस पांढरं असते ती, म्हणून मी काय असलं काम करत नाही.
मला दाखवत नीट त्या दिसलं पाहिजे त्या.
मी आपलं कामगार कधी पण परवडतो. चांगला कामगार असलं तर होतं बाबा. हे तेवढं उलटं बोलतं पण काम तेवढं झकास करतं. बघा हे ब्रश सारखं नुसतं कलर करायचे, अहो कोपल नुसतं कलर केल्यागत करायचे असं. ए नीट कर, हा हो तिथं, हा तिथं मागं, हा कडेला पण, हा ओके, मागं, हा ओके. तो कलर देतो म्हणलं आता आपण आपल्या इथनं जावं.
मित्रांनो, कामगार चुना लावतोय तोपर्यंत मी आपलं आता शेट लोकांगत झोपतो. ही बघा आपली रूम.
तर मस्तपैकी गादे झोपायला आणि जय श्रीराम.
टिलिलिक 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 टिलिलिक. आईला सकाळ झाले काय? आलाम वाजते वाटतं. सकाळ झाले वाटतं. अरे हां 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 अरे मी तर दुपारची झोपलो ना. आत्ताशी तर चार वाजले त्या. चार वाजून पंधरा मिनटं. चार वाजून गेले त्या. बघूया ह्या कामगारानं काम केलं का नाही हे बघूया आपलं. आईला बघा मित्रांनो.
बघा मित्रांनो, असा कामगार सगळ्यांना भेटतो. मी किती नशीबवान आहे बघा, समजून घ्या. मी आशा करतो की तुम्हाला पण असाच कामगार भेटो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
करतो पण अगोदर तीन महिन्याचं पैक द्या माझं. आलाय मोठा यूट्यूब चॅनलवाला.